मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या शाळेने बेकायदेशीरपणे केलेली फी वाढ रद्द करावी यासाठी पालक संघाच्या वतीने शिक्षण उपसंचालक कार्यालयात पालकांचे धरणे आंदोलन. मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या अभिनव बाल विकास मंदिर व आदर्श शिशुविहार उत्तमनगर सिडको नाशिक या दोनही शाळांनी शासनाचे सर्व नियम धाब्यावर बसवून शाळा अनुदानित असून सुद्धा मागील वर्षापासून शाळेची पंधराशे रुपये व बसची अकरा एक हजार रुपये फी वाढ केलेली आहे. या संदर्भात गेल्या एक वर्षापासून शाळा, संस्था व शिक्षण विभागातील मंत्रालयापासून ते जिल्ह्यातील सर्व शिक्षण विभागातील अधिकारी यांना निवेदन दिलेले आहेत. तसेच शाळेतील बाराशे पालकांनी दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती पवार तसेच संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांना निवेदन दिलेले होते, परंतु याची आजपर्यंत कुठल्याही अधिकाऱ्यांनी दखल घेतलेली नाही. म्हणून आज दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी शाळेतील दोनशे ते दोनशे पन्नास पालक शिक्षण उपसंचालक कार्यालय येथे धरणे आंदोलनासाठी आले होते. शिक्षण उपसंचालक हे उपस्थित नसल्यामुळे त्यांनी पालकांना फोनवरून कार्यवाही सुरू करण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या. सहाय्यक संचालक श्री लिंबाजी सोनवणे यांना पालकांच्या वतीने निवेदन देण्यात आले व पालकांच्या समोरच त्यांनी कार्यवाही करण्यासंदर्भात पत्र पाठवून त्याची एक प्रत पालकांना देण्यात आली. तसेच सोमवारी चौकशी समिती नेमून संपूर्ण चौकशी करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. शाळेने बेकायदेशीरपणे केलेली शाळेची फी वाढ, बसची फी वाढ, प्रत्येक नवीन ॲडमिशनसाठी पंचवीस ते तीस हजार रुपये डोनेशन घेतले जाते. शाळेत मुलांना बसायला वर्ग उपलब्ध नसूनही प्रत्येक पालकांकडून बिल्डिंग फंड घेतला जातो. तो दरवर्षी करोडोमध्ये जमा होतो. पालकांना कुठलीही पूर्वकल्पना न देता ड्रेस बदल करून पालकांना नवीन ड्रेस घेण्यास भाग पाडणे, क्रीडा शिक्षण न देता पीटीचा गणवेश कंपल्सरी करणे, संस्थेने ठरवून दिलेल्या दुकानातूनच ड्रेस विकत घ्यायची सक्ती करणे, शासन नियमाप्रमाणे शाळेत शालेय साहित्य विकणे हा अपराध असूनही पालकांना शाळेतूनच पुस्तके खरेदी करण्याची सक्ती करणे व पालकांकडून पुस्तकांचे दोन हजार ते बावीसशे रुपये वसूल करणे, दरवर्षी मुलांचा कुठलाही विमा पॉलिसी न काढता प्रत्येक पालकांकडून दोनशे रुपये आकाराने यासह खूप मोठ्या प्रमाणात शाळेच्या व संस्थेच्या वतीने भ्रष्टाचार सुरू आहे. पालकांना शिक्षण विभागाकडूनही न्याय मिळत नाही. पालकांना न्याय न मिळाल्यास पालकांच्या भावनांचा उद्रेक होऊ शकतो. मराठा विद्या प्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांना पालकांनी आपली व्यथा मांडली, परंतु ठाकरे यांनी महिला पालकांचा अपमान केला. त्यांना सांगितले की तुम्हाला याची संस्था परवडत नसेल तर तुमची मुलं आमच्या संस्थेतून काढून दुसऱ्या शाळेत टाका. या पद्धतीने पालकांचा अपमान करण्यात येतो. अनेक पालकांच्या संस्थेच्या संचालकाच्या सांगण्यावरून काही अज्ञात व्यक्तींचे धमकीचे फोन पालकांना येतात. जर तुम्ही पुन्हा आंदोलन केले तर जीवे मारण्याचीही धमकी पालकांना दिली जात आहे. पालकांना न्याय मिळावा व पालकांची फी परत मिळावी, तसेच शाळेने व संस्थेने चालवलेले इतर गैरव्यवहार थांबावे ही पालकांची मागणी आहे.